बदलापुरातील अत्याचार प्रकरणातला आरोपी नराधम अक्षय शिंदे याची ओळख परेड शनिवारी कल्याण कोर्टात पार पडली. यावेळी पीडित चिमुकल्या मुलींनी नराधम अक्षय शिंदे याला ओळखलं. त्यामुळे आता एसआयटी कडून चार्जशीट दाखल करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शुक्रवारी न्यायालयानं नराधम अक्षय शिंदे याची ओळख परेड करण्याची परवानगी एसआयटीला दिली होती. त्यानुसार शनिवारी अक्षय शिंदे याला तळोजा जेलमधून कल्याण कोर्टात आणण्यात आलं. यानंतर पाच पंचासमक्ष त्याची ओळख परेड करण्यात आली. हे पंच आणि पीडित मुली एकमेकांना ओळखत नव्हते. या पंचासमोर काठीवाला दादा म्हणत दोन्ही पीडित मुलींनी अक्षय शिंदे याला ओळखलं. यामुळे अक्षय शिंदे याच्या गळ्याभोवतीचा फास अधिकच घट्ट झाला आहे. आता एसआयटी कडून या प्रकरणात लवकरच चार्जशीट दाखल केली जाणार असून या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात घेतली जाणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.